शिवसेना ठाकरे गटाने सरकारवर कर्जमाफीच्या आश्वासनांची पूर्तता न झाल्याचा आरोप करत दोन मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. मागण्या मान्य न झाल्यास हा मोर्चा थेट मुंबईकडे वळवणार असल्याची माहिती रविवारी आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. राज्यातील शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी शिवसेना ठाकरे गट पुन्हा एकदा रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, मात्र ते अद्यापही पूर्ण झालं नसल्याचा गंभीर आरोप करत दोन मे रोजी ट्रॅक्टर ट्रॉलीसह जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेण्यात येणार असल्याची माहिती आमदार NitinDeshmukh यांनी दिली. अकोल्यात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना आमदार NitinDeshmukh म्हणाले की राज्यातील शेतकरी अद्याप कर्जाच्या ओझ्याखाली दबला आहे. सरकार केवळ घोषणा करत आहे, मात्र प्रत्यक्षात मदतीचा हात कुठेच दिसत नाही. त्यामुळे आता सरकारला जागं करण्यासाठी हा ट्रॅक्टर मोर्चा काढणार आहोत. ते पुढे म्हणाले की जर या मोर्चातही मागण्या मान्य झाल्या नाहीत तर शिवसेना ठाकरे गट हाच मोर्चा थेट मुंबईकडे वळवेल. या आंदोलनाआधी एक मे पर्यंत विदर्भातील प्रत्येक जिल्ह्यातील पाच लाख शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या जातील, असंही आमदार देशमुख यांनी स्पष्ट केलं. राजकारण तापतंय आणि शेतकऱ्यांचे प्रश्नही अधिक तीव्र होत चालले आहेत. सरकारने यावर तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा विद्रोहाचा वणवा मुंबईपर्यंत पोहोचण्याची शक्यता नाकारता येत नाही.
चार महिने होऊनही सुद्धा शेतकऱ्याला कर्जमुक्तीची घोषणा अद्यापर्यंत मुख्यमंत्र्यांनी केली नाही. म्हणून येत्या दोन मेला पश्चिम विदर्भामध्ये जिल्हानिहाय ट्रॅक्टर मोर्चाचं आम्ही नियोजन केलं आणि अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा भव्य दिव्य मोर्चा दोन तारखेला ट्रॅक्टर मोर्चा आम्ही क्रिकेट क्लबवरून ह्या ठिकाणाहून जिल्हाधिकारी कार्यालयावर नेणार आहोत. जवळपास ह्या जिल्ह्यात पाचशे ट्रॅक्टर, दहा हजार शेतकरी त्या किमान कमीत कमी दहा हजार शेतकरी पाचशे ट्रॅक्टर घेऊन ह्या मोर्चामध्ये सहभागी होतील. या पश्चिम विदर्भामध्ये जवळपास पाच हजार गावाशी आमचे सेनेचे पदाधिकारी संवाद साधतील आणि पाच लाख शेतकऱ्यांसंग चर्चा करतील. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा सातशे गावामध्ये आम्ही संपर्क दौरा करणार आहोत. संपूर्ण पदाधिकारी, वेगळे वेगळे पदाधिकारी, आम्ही वेगळ्या वेगळ्या जबाबदाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी घेतल्या आणि आमचा जिल्हा परिषदचा पंचायत समितीचा सर्कल प्रमुख प्रत्येक गावामध्ये जाऊन किमान शंभर, दोनशे, तीनशे शेतकऱ्याशी संवाद साधणार आहे आणि याच्यामध्ये हजारो शेतकरी सहभागी होऊन जिल्हा अधिकारी ऑफिसवर ट्रॅक्टर मोर्चा दोन तारखेला निघणार आहे.